आपल्याला माहीत असेल, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते असं म्हणत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बरोबर कधीही जाणार नाही, नाही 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 असं म्हणून मुलाखतीमध्ये अगदी किंचाळले होते. प्रेस कॉन्फरन्स पुढं सुद्धा ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांचे गाडीभर पुरावे आमच्याकडे आहेत असं म्हणत होते. ते पुरावे कुठं गेले? म्हणजे ज्या नेत्यांना हे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सची भीती दाखवतात, ह्या सरकारी यंत्रणा ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांना हाताशी धरून विरोधी पक्षातल्या नेत्यांना भीती दाखवायची, ईडीची, सीबीआयची, इन्कम टॅक्सची, आणि भीती दाखवून त्यांना आपल्याकडे घ्यायचं आणि ते आपल्याकडे आले की मग ते धुतल्या तांदळासारखे स्वच्छ होतात. त्यांच्याकडं, बीजेपीकडं बीजेपी वॉशिंग मशीन असल्यासारखे हे सगळे अपवित्र असे त्यांचे घोटाळे बहादर त्या बीजेपीमध्ये गेले की पवित्र होतात आणि सरकारमध्ये मंत्री होतात. जेवढा मोठा घोटाळा तेवढं मोठं मंत्रीपद. म्हणजे सत्तर हजार कोटीचा घोटाळा असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होता आणि त्यापेक्षा कमी असेल तर मंत्री, त्याच्यापेक्षा कमी असेल तर आमदार. हा एक फंडा बीजेपीने महाराष्ट्रात चालवलाय, तसाच तो देशात पण चालवलाय. म्हणजे ह्या सगळ्या तपास यंत्रणा हाताशी धरून विरोधी पक्षातल्या जे नेते आहेत त्यांना भीती दाखवायची आणि आपल्याकडं घ्यायचं, आपल्या पक्षात घ्यायचं आणि सरकार स्थापन करायचं. एवढंच कशाला, तर सरकार स्थापन करण्यासाठी ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स ह्या ज्या सरकारी तपास यंत्रणा आहेत त्यांना हाताशी धरून पक्ष फोडायचे आणि सरकार स्थापन करायचे. शरद शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, हे पक्ष त्यांनी फोडले आणि इथं भाजपचं सरकार आलं आणि इथे एक सरकार स्थापन केलं गेलं. सांगायचा मुद्दा हा आहे की ह्या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे एकशे तीसवी राजघटनेमध्ये दुरुस्ती करून एक विधेयक आणतायत. हे विधेयक असं आहे की ह्या विधेयकामध्ये जर एखादा मंत्री, मुख्यमंत्री की अगदी पंतप्रधान असतील तरी त्यांना जर तीस दिवसापेक्षा जास्त पोलीस कटडी असेल मिळाली असेल आणि पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा होणारा जर गुन्हा त्यांच्यावर असेल तर तीस दिवसानंतर त्यांचं मंत्रीपद असेल, मुख्यमंत्रीपद असेल तर ते जाईल. आणि याच्यासाठी पंतप्रधान राष्ट्रपतींकडे शिफारस करतील आणि ते तशी नाही झाली तर ते तीस दिवसानंतर म्हणजे एकतीसाव्या दिवशी ते पद त्यांचं मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील तर ते जाईल. आता बघा, विनोदाचा हा भाग आहे किंवा हा मोठा विनोद आहे की ह्या कोण हे बिल, हे विधेयक कोण मांडतंय, तर हे विधेयक ज्यांनी ज्यांनी नव्वद दिवस, नव्वद दिवसापेक्षा जास्त पोलीस कस्टडी भोगलेली आहे आणि दोन वर्ष ते तडीपार होते. एका गावातून नव्हे, जिल्ह्यातून नव्हे, तर राज्यातून दोन वर्ष तडीपार होते. असे ह्या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे बिल मांडतायत. किती मोठा विनोद आहे हा. दुसरी गोष्ट अशी आहे की ते असं म्हणतायत पंतप्रधान जरी असतील तरी पण त्यांना सुद्धा ह्याच्यातून जावं लागेल. अरे सगळ्या यंत्रणा जेव्हा सत्ताधारी म्हणून तुमच्याच हातात आहेत तर तुमच्या सत्तेतल्या कुणावरही किती मोठा भ्रष्टाचार झाला तरी तिथली काडी हलत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये आता किती भ्रष्टाचार झालेली नेते आहेत, किती मंत्री आहेत पक्ष सत्ताधारी, त्यांच्यातल्या एकांना सुद्धा तुम्ही मंत्री पदावरनं सुद्धा हटवत नाही, कारण सत्ता तुमच्या हातामध्ये आहे. ईडीची आणि सीबीआय आणि इन्कम टॅक्सची किंवा मनी लॉन्ड्रिंग सारखं या सगळ्याची भीती दाखवून महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ साहेब असतील, त्यांचे पुतणे समीर भुजबळ आहेत किंवा नवाब मलिक, अनिल देशमुख, हे सगळे तुरुंग, संजय राऊत असतील, हे तुरुंगात जाऊन आलेत. छगन भुजबळ साहेबांना तर क्लीन चिट मिळाली, त्यांची फाईल बंद झाली. म्हणजे ज्यांना तुम्ही तुरुंगात पाठवलं अडीच तीन वर्ष, पण तुमच्या बरोबर सत्तेत सहभागी झाले की ते धुतल्या तांदळासारखे सगळे नेते होत आहेत. आणि हे जे आता विधेयक आणायचंय की तीस दिवसाचा जर कुणाला पोलीस कस्टडी झाली असेल आणि त्याच्यावर पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा असणारा गुन्हा दाखल जर झाला असेल तर तीस दिवसानंतर त्यांचं मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद जाणार आहे. मला सांगा की जेव्हा भाजप या देशातल्या सरकारी तपास तपास यंत्रणा आपल्या हातात घेऊन विरोधी पक्षाचं नामोहरण करून त्यांना भाजपच्या दावणीला बांधत आहे, हा हे सगळं देश बघतोय. म्हणजे अरविंद केजरीवाल असतील, मनीष सिसोदिया असतील, हे सगळं देश बघतोय. म्हणजे आता संसदेमध्ये एक प्रश्न विचारला एकोणीस जुलैला साकेत गोखले, की जे तृणमूल काँग्रेसचे खासदार आहेत, त्यांनी विचारलं की ईडी मधून ज्यांना अटक केली किंवा ईडीचे जे तुम्ही ईडीला तपास यंत्रणेला हाताला धरून जे काही गुन्हे दाखल केले गेले त्याचा तपशील द्या. तेव्हा इथल्या त्या इथले जे हे आहेत मंत्री, काही म्हणूया आपण त्याला वित्तीय मंत्री, फायनान्स फायनान्स मिनिस्ट्री यांनी जो डाटा दिलाय तो सांगतो की पाच हजार नऊशे ब्याऐंशी केसेस ईडीच्या होत्या, त्यातल्या फक्त पंधरा ते वीस जणांनाच फक्त शिक्षा झालेली आहे. म्हणजे बाकीच्यांना नाहक नाहक त्रास दिला गेलाय. ज्यांच्यावर तपास यंत्रणेने गुन्हे दाखल केले होते त्यातले पंच्याण्णव टक्के नेते भाजपच्या गोटात सामील झालेत.
म्हणजे भीती दाखवायची आणि आपल्याकडं घ्यायचं आणि आपलं सरकार स्थापन करायचं, ही खरं तर लोकशाहीची अवहेलना आहे. आणि लोकशाहीची अवहेलना करण्याचं काम दोन हजार चौदा पासून या देशामध्ये भाजप सरकारचं सुरू काम आहे. हे आता हे जे म्हणतायत की हे जर विधेयक एकशे तीसवी घटना दुरुस्ती करून जर आणायचंय तर सांगा की विरोधी पक्ष नेत्याला त्यांना विरोधी पक्षातल्या नेत्यांना त्यांना घाबरवायचंय की जे तुम्ही तिथं असाल, कारण ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स सारख्या ह्या सगळ्या सरकारी तपास यंत्रणा आहेत त्या बीजेपीच्या हातातलं बाहुलं आहेत. आणि म्हणून जो कोणी मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, जो विरोधी पक्षातला असेल त्याला कसं अडवून आणायचं हे सगळं बीजेपीच्या हातात असणार आहे. आणि ह्या तर यंत्रणा तीस दिवसापेक्षा आत त्यांना पोलीस कस्टडी देऊ शकतात. पाच वर्षाच्या पेक्षा जास्त जास्त पाच वर्षापेक्षा जास्त ज्यांना शिक्षा असेल असे गुन्हे दाखल करू शकतात, कारण ह्यांच्याच हातातलं ते सगळ्या यंत्रणा भावल्या आहेत ना. आणि म्हणून विरोधी पक्षातल्याच नेत्यांना भीती दाखवण्यासाठी किंबहुना स्वतःच्याही पक्षातल्या सर्व नेत्यांना भीती भीतीच्या छायेत ठेवण्यासाठी त्यांना हे विधेयक आणायचंय का, हा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे उद्या जाऊन बीजेपीच्या विरोधातलं कुठल्याही राज्यात सरकार आलं असेल तर तिथले मुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील किंवा मग सगळंच सामुदायिक त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातील, तीस दिवस त्यांना आत ठेवलं जाईल आणि पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा असणारा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला जाईल. आणि मग ह्या कायद्याप्रमाणे तिसा एकतीसाव्या दिवशी त्यांचं मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद जाईल. हे सगळं बीजेपीला करायचं आहे का? कारण की संविधाना संविधानाप्रमाणे डिफेमेशनमध्ये जेव्हा राहुल गांधींवर गुन्हा दोन वर्षाचा दाखल झाला होता तेव्हा त्यांना तर खासदारकीमधून जावं लागलं, त्यांना काढून टाकलं, त्यांना चोवीस तासाच्या आत त्यांचं घर पण घर पण रिकामं करायला लावलं. म्हणजे आमदार आणि खासदार जर काही गुन्हे करत असतील असं धरून चाला तर आपल्या देशामध्ये तसे कायदे आहेत. बघ हा कायदा, हे विधेयक, हे बिल ह्या बीजेपीला गृहमंत्र्यांना कशासाठी पास करायचंय? तर असंही आहे की राहुलजी गांधी यांनी ही जी ओट चोरी केली आहे बीजेपीनं आणि हे सत्तेत आलेत, ओट चोरी करून पंतप्रधान झालेत, ओट चोरी करून गृहमंत्री झालेत, ओट चोरी करून त्यांनी ह्या देशामध्ये सत्ता प्रस्थापित केली आहे. ही ओट चोरी जनतेपर्यंत राहुलजी गांधींनी पोहोचवलेली आहे आणि त्याची एवढी मोठी चर्चा आहे, त्या चर्चेला कुठंतरी बगल द्यायला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा हे जे विधेयक आणू ते पाहतायत, कारण की त्यांच्याकडे हे बहुमत नाही. कारण दोन दोन तृतीयांश बहुमत असेल तरच बिल पास होणार आहे, त्याच्याकडे ते नाहीये. पण तरीही यांच्या या विषारी आणि विखारी मेंदूतून जे लोकशाहीची हत्या करत आलेले आहेत, ज्यांना लोकशाहीची हत्या करायची आहे, त्यांनी जर हे बिल पास करतायत आणि बिलासाठी बिल मांडतायत तर त्याला या देशातले नागरिक म्हणून, या देशातली जनता म्हणून आम्हाला त्याचा विरोध करावा लागेल. कारण लोकशाहीची हत्या आम्ही या भारताचे लोक म्हणून कधीच खपवून घेणार नाही.